दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या घोषात लाखो भाविकांच्या उपस्थितीत पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणपूर येथील 3 दिवसीय दत्त जयंती सोहळ्याच्या दुसऱ्या दिवसाचा मुख्य कार्यक्रम जन्मदिनाचा सोहळ्याचे आयोजन सालाबाद प्रमाणे केले होते. लाखो भाविकांच्या उपस्थितीत प्रवचनाने सुरुवात होऊन सायंकाळी ठीक 7:03 फुले उधळून जन्मसोहळा आनंदात पार पडला. यावेळी पाळणा म्हणून नाव घेण्याचा कार्यक्रम झाला. या सोहळ्यासाठी उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रांत राजपूत, DYSP Tanaji Barde, police निरीक्षक संतोष जाधव तसेच नारायणपूर येथील दत्त मंदिरात सकाळी 9:30 आरती, दुपारी 1 वाजता विविध गावातून येणाऱ्या दिंड्यांचे स्वागत केले व भजन झाल्यानंतर 4 वाजता यानंतर दत्त जन्म सोहळा सायंकाळी 7:03 उत्साहात संपन्न झाला. यावेळी पोपट महाराज स्वामी यांचे व्याख्यान झाले. तसेच हा सोहळा नारायण महाराजांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी पोपट महाराज यांनी दत्त जन्माचे व्याख्यान केले. व्यवस्थापक भरत नाना क्षीरसागर यांच्या आरतीने सर्व भाविक मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमासाठी खास पाहुणे कन्याकुमारीवरून व तामिळनाडूतून अरुण पाटील, आनंद घाडगे, अरुण जाधव, अर्जुन पाटील, कलकत्ता येथील विजय सूर्यवंशी, उल्हास पवार, पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, माजी संधी अधिकारी संभाजी झेंडे, सरपंच प्रदीप बोरकर, माजी सरपंच रामभाऊ बोरकर, माजी सरपंच चंद्रकांत बोरकर, उपसरपंच सुनीता क्षीरसागर, ग्रामसेवक रोहित अभंग, M K. Gaikwad, Balasaheb Bhintade, Ramdas Memane, Pradeep Borkar यदी उपस्थित होते. प्रतिनिधी चैतन शिंगाडे.
आणि तिसरा जन्म जो घेतला तो दुर्वासाने, म्हणजे प्रत्यक्ष शंकर भगवंताने. अशा पद्धतीने ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघांनी मिळून अनुसयाच्या पोटी जन्म घेतला. म्हणूनच आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करून आपण सुद्धा या ठिकाणी दत्त महाराजांचा जन्म साजरा करूया. श्रीपाद मध्ये तिला काही सुचत नव्हतं, पण तिला तिचा पतिव्रत धर्म सांभाळायचा होता, म्हणून तिने ठरवलं मनाशी की आपण कुठलाही विचार न करता आपल्या पतीला त्या वेश्याच्या घरी आपल्याला घेऊन जाणं प्राप्त आहे की ते नेलंच पाहिजे, हे मनामध्ये तिने ठरवून तिने विचार केला. रात्रीचा समय होऊन दिला. रात्रीच्या समय तिने चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, अशा अवस्थेमध्ये तो असलेला.